लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. Shivner प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. आज आपण आहोत पिंपरी पेंढार या गावामध्ये. जुन्नर तालुक्यातले हे गाव आहे. हे गाव काही दिवसांपूर्वी अनेक प्रसारमाध्यमांवरती भरपूर गाजलं होतं. त्याचं कारण असं की शेतकरी स्वतःचा असणारा हक्क बजावत असताना आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये या ठिकाणचे असणाऱ्या अनेक शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल झाले होते. ते गुन्हे कशा पद्धतीने दाखल झाले, नेमकं गुन्ह्याचा प्रकार काय होता, आंदोलनाचा प्रकार काय होता, या शेतकऱ्यांची भूमिका काय होती, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला तर अन्याय झालाय की बरोबर झालाय, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं. आणि त्याचबरोबर या गावातल्या असणाऱ्या ग्रामस्थांच्या मनातला खासदार कसा असावा याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडायचे. म्हणून थेट जाऊया या ग्रामस्थांकडे आणि शोधूया त्यांच्या मनातला खासदार कसा असावा आणि नेमकं ते प्रकरण काय होतं ते. नाव काय तुमचं,
मानव सदाशिव
कुठे राहता,
पोटेमळा.
काय वाटतं तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
अहो हे मला नाही सांगता येणार बुवा.
का बरं मतदान केलंय की नाही?
करू ना मतदान.
करणार. तुम्ही असं प्रश्न विचारत नाही का खासदारांना, नेत्यांना कधी काय प्रश्न वगैरे तुमच्या गावातले?
आमच्या कोणी आलंच नाही आतापर्यंत, आलेच नाही.
गावात काय काय समस्या आहेत आता?
गावामध्ये नाही काय सांगता येणार आपल्याला.
यावर्षी कोण उमेदवार उभे आहे माहिती का तुम्हाला?
बोला.
माहिती आहे?
नाही ना.
यावर्षी दोन उमेदवार उभे, एक आघाडी युतीकडून डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवसेनेच्या आग युतीकडून शिवाजी आढळराव पाटील. माहिती का दोन व्यक्ती?
आहे माहीत.
कोण माहिती त्यातले?
शिवाजी आढळराव.
ते माहिती आहेत.
हां, ते नाही माहीत.
अमोल कोल्हे. नमस्कार म्हटलं, काय नाव तुमचं?
नमस्कार. बाळा जाधव.
या गावात गॅस नाही आले काय? भेटलाय का गॅस?
नाही.
गाडी चालली नाही.
आता येईल ना.
काय वाटतं लोकसभेला कसा पाहिजे खासदार तुम्हाला?
आता काय त्याच्यात सांगायचं आपण? हं, काय करणार आहे कोणी आलं बी तरी काय करणार आहे? काहीच करू शकत नाही.
काहीच करते नाही.
काय करणार आहे?
तर मग आता गावात कोणत्या कोणत्या समस्या आहेत? सो
काय आपलं एवढं सांगता नाही येणार हे झालं.
आता दोन उमेदवार उभे आहे, माहिती का तुम्हाला कोण आहे?
आहे ना तो याच्यामधला आहे, टी व्हीमधला.
अजून
अजून नाही सांगता येणार.
ते शिवाजी आढळराव पाटील नाव ऐकले का?
नाही ना.
नाही ऐकलं.
शिवसेनावाला.
तुम्ही मग कुणाला मतदान करणार?
शिवसेनेला.
का बरं?
मग कोणाला करू मग?
आता तुमच्या मनावरती.
मग शिवसेनेलाच करणार.
शिवसेनेलाच करणार. बरं,
दादाभाऊ पोटे, पोटेमळा.
कुठे राहता? मग मला एक सांगा की आता लोकसभेला तुम्हाला खासदार कसा पाहिजे?
आम्हाला चांगला व्यवस्थित काम करणारच पाहिजे ना. मग आता काय आपल्याला काय काम झालं पाहिजे एवढंच आपलं काय असेल ते समस्या.
तुमच्याकडे कोणती कोणती कामं नाही झाली?
नाही, काय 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 झाले आता, काय काय राहिले आहेत.
काय आता हे रोडची कामं राहिल्यात आमची अजून खालतं पोटेमाळ्यापर्यंत राहिले, नवलवाडीची कामं राहिल्यात.
आता दोन खा दोन खासदारकीच्या उ- पदासाठी दोन उमेदवार आहेत, माहिती आहेत का कोणी?
आहेत ना, आपला अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील.
काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे यावर्षी?
आढळराव पाटलांना जोडे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
दत्तू शेलार.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
काय आता काय वाटणार आहे?
आता काहीतरी आता निवडणूक येते देशाची, पंतप्रधान निवडले जाणार आहेत.
काय आता काय करणार आहे निवडणुकी पण येऊन हं?
मग
मग काय आता?
मग कुणाचं पारडं जड आहे आता, आढळराव पाटलांचं की डॉक्टर अमोल कोल्हेंचे?
नाही, आम्ही शिवसैनिक कोणी.
शिवसेने कोणी? तुम्ही?
शिवसैनिक.
बाबा तुम्ही?
तेच आहे.
शिवसेनाच. गावात सगळ्यात मोठा पक्ष कोणता आहे?
आमचे आता पक्षी, आता पक्षी आता येईन तेव्हा म्हणायचं ना.
काका, ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे?
आता सध्या आता येठेकरांच्या ताब्यात आहे.
हं. वेठेकर कोणत्या पक्षाचे आहेत?
का आठ आठ राष्ट्रवादी कोण येतो?
राष्ट्रवादी. मग आढळराव पाटलांनी कामं केलीत का गावात?
आणि मग कोणी केलेलं हे?
कोणतं?
हे काय हे काम त्यांनीच केलेत हे सर्व गावात.
हे अं, मंदिराचं?
मग हे काय का पारशा बिरशा बरेच कामं केले त्यांनी,
हं, अजून बरेच कामं केली. काय केलं?
मस्त कामं केले.
स्मशानभूमीच्या शेड बीड ते शेड बनवले. हां, मंदिरांच्या शेड बनवले.
काय काय कामं केली त्यांनी इथे?
आता ही फरशीचं काम केलं, काय ते देवळाचं काम केलं ना, बारूचं केलं, तिथले बारूचं केलं, तिथे फरशा बसवल्या त्यांनी, पत्र्यावरून शेड टाकलं, एवढंच मग काय. अशी म्हणजे महत्त्वाची कामं आहेत. काही रस्त्यांची कामं केले त्यांनी, खारवण्यापर्यंत मग हे रोड केला आहे त्यांनी.
काय नाव?
डुकरे सागर.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
अ, लोकसभेबद्दल अ, तर असं वाटतं का राष्ट्रवादी अमोल कोल्हेच निवडून येतील, कारण आमचं तर सर्वसमत म्हणजे आमचे ज चौदा गाव आहेत जुन्नर तालुक्याच्या खाली, आम्ही सर्रास अमोल कोल्हेला मतदान देणार आहे.
हं. कोणतं गाव आहे तुमचं?
अ, मंगरुळ पारगाव. कारण अ, दादा तर आजपर्यंत म्हणजे जेव्हापासून निवडून निवडून दिले पंधरा वर्ष झालेत, आमच्या गावाकडे कधी दादांनी पाहिलंच नाही. म्हणजे मी स्वतः पाहिलं नाही दादांना का आमच्या गावात कधी आलेत निवडून नंतर पुन्हा.
लोकसभेची निवडणूक कुणाला जड जाणार?
तसं तर पाहिलं गेलं तर आम्ही म्हणजे दादांना तर मतदान नाहीच करणार आमच्या चौदा गाव, त्यामुळं शक्यतो ते नाही सांगू शकत का कोणाला जड जाणार, पण अमोल कोल्हे सर्वसमताने येतील असं मला वाटतं. परिवर्तनाची गरज आहे ना सध्या.
Thank you.
नाव सनी शेलार.
काय म्हणजे शिक्षण?
शिक्षण माझं तेरावी.
तेरावी.
हम्म.
अजून शिक्षण शाळा कर?
हा, शिक्षण चालू आहे.
हा व्यवसाय काय?
हा, असा आता सुट्टी म्हणून चालू केलं बस.
आताची लोकसभेची निवडणूक माहिती का?
हा, माहिती माहिती.
कोण उमेदवार आहेत?
उमेदवारांचं जास्त काय नाही सांगता यायचं मला, कारण निवडणुकीच्या जास्त नादीच लागत नाही मी.
हं. नाही का बरं?
राजकार राजकारण जास्त आवडतच नाही.
आता तू तर तरुण आहेस म्हटल्यावर तरुणांच्या हातामध्ये देशाचं भवितव्य उद्या, मग तरुणांनी याकडे दुर्लक्ष करून चालेल का?
नाही चालणार, पण कसं आहे आता जसं पाहिजे तसं नाही आहे सगळं, त्याच्यामुळं नाही लक्ष टाकूशी वाटत.
काय नक्की काय तुला काय आवडत नाही त्यातलं?
म्हणजे हेच की आता पेट्रोलचे भाव हे ते सगळंच वाढत चाललं आहे, या गोष्टी नको आहेत. कारण पहिलं कसं होतं, पेट्रोल स्वस्त होतं, त्याच्यामुळे गाड्या चालवता यायच्या. आता पोर सायकल घेऊन फिरतात पेट्रोल वाढले म्हणून.
तू नाराज आहे त्याच्यावर.
हां.
मग आता शिवाजी आढळराव पाटील एका बाजूला, डॉक्टर अमोल कोल्हे एका बाजूला, माहिती आहे का तुला?
हां, हे माहिती आहे मला.
कुणाचं पारडं जड राहील काय वाटतं तुला?
मला आढळरावांचं पारडं जड वाटतंय.
काय नाव तुमचं?
योगेश ज्ञानेश्वर कुटे.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभेबद्दल म्हण म्हणलं तर जुना जुना उमेदवार आहे हाच आला पाहिजे, शिवाजीराव दादा.
कोण? डॉक्टर अमोल कोल्हे नाही का जुने?
जुने पण ते राजकारणा क्षेत्रात आत्ताशिक उतरलेले आहेत, त्यांना तेवढा अनुभव नाही आहे. मोठमोठाले कामं करायची म्हणल्या वरून निधी कसा वळवायचा एवढी आयडिया कमी असते नवीन लोकांना. जो अनुभव शिवदादांना आहे तो त्यांना येऊ शकत नाही असं आहे.
मग तुम भविष्यामध्ये येणाऱ्या खासदारांनी या गावामध्ये काय काय बदल केले पाहिजेत?
ह्या गावामध्ये रोडच्या थोड्याशा समस्या बाकी आहेत. बाकी बरेचसे आमदार साहेबांनी रोड केलेले आहेत, थोडे मोजकेच राहिलेले आहेत, पण ते गटातटाच्या राजकारणामुळे ते राहिलेले आहेत. बाकी तसं जवळजवळ इतर गावांच्या तुलनेने बरेचसे कामं आमच्या गावात झालेली आहेत तसे.
मग तुमचं मत
आमचं मत आढळरावांना.
काय नाव तुमचं?
अ, माझं नाव तुषार अर्जुन बोराडे. मी पिंपरी पेंढारमध्येच राहतो.
मला सांगा, आता लोकसभेची निवडणूक आहे, तुम्हाला काय वाटतं लोकसभेबद्दल?
अ, तसं ॲक्च्युली मला राजकारणामध्ये इंटरेस्ट पहिल्यापासून नाहीच आहे.
का बरं, काय राग आला असं?
नाही, अ, रागाचं काय नाही, पण पहिल्यापासून राजकारणामध्ये नाहीच आहे, इंटरेस्ट नाहीच आहे.
राजकारण ठेवू बाजूला आपण थोड्या वेळ आणि व्यक्ती म्हणून विचार करू. एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील, एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे, हे दोन व्यक्तींबद्दल काय वाटतं?
अ, शक्यतो मला तर आले तर आढळरावच पाहिजेत.
व्यक्ती म्हणून का?
व्यक्ती चांगला आहे, त्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे, त्यामुळे.
आणि अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे तसं त्यांनी अजून कार्य काय केलं आहे अमोल कोल्हेंनी, हे त्यांनी अगोदर सिद्ध करावं, मग त्यानंतर त्यांनी नक्कीच खासदारकीला उभं राहावं.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार. अशोक जाधव.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
काय आता चाललंय व्यवस्थित तसं, शक्यतो हेच आहे ती संभाजी एकशे एक टक्का हो.
का बरं?
नाही, मग माणूस आपला आहे, जवळचा आहे आणि आढळरावने आमच्याकडे कधी भेट पण नाही दिलेली. आमच्या म्हणजे गावात आसपास जुन्नर बिन्नर कुठंच नाही आलेली कधी.
मग अशी मी तिथे मुलाखत घेत होतो त्यावेळेस तिथे ते बाबा म्हटले की ते मंदिर वगैरे परिसर त्यांनी तयार केलं, हे खरं आहे का?
ते यांनी शरददादांनी केले ते आता.
शरददादांनी केलं, शिवाजी आढळराव पाटलांनी नाही केलं?
हो. नाही नाही, शरददादाचं आहे ते काम. हे जे काम आहे शरददादांनी केलेलं आहे मंदिराचं.
मग त्या व्यक्ती म्हणून मतदान करायचं का पक्ष म्हणून?
नाही, व्यक्ती म्हणूनच करायचं. पक्षी म्हणून काय, पक्षी पण आहेच म्हणा, पण व्यक्ती म्हणून पण.
व्यक्ती म्हणून. मग तुमचं मत?
यांनाच, संभाजीरावांनाच.
हं?
तुकाराम दत्तू पोटे.
आता लोकसभेची निवडणूक आहे, माहिती का?
चालू आहे ना.
चालू आहे.
हा, आपलं गाड्या जातात ना.
कोण उमेदवार आहे? उमेदवार कोण आहे? दुसरे का डॉक्टर अमोल कोल्हे, आढळराव पाटील, माहिती का नाव?
हां हां.
कुणाचं नाव माहिती दोघांपैकी?
ते नाव माझ्या लक्षात नाही मग.
तुमच्या? पण मग मतदान करायचं असेल कोणाला करायचं? ध- धनुष्यबाणाला का घड्याळाला?
नाही नाही, आपलं धनुष्यबाण पहिल्यापासून.
धनुष्यबाण पहिल्यापासून. तुमचं धनुष्यबाण का घड्याळ?
हा, आम्ही आता विचार करू त्याच्यावर.
विचार करा.
हा, मग काय, नका आता. हा, म्हणजे काय आता.
नाही नाही बरं. धनुष्यबाण का बरं?
पहिल्यापासून आहे ना.
पहिल्यापासून सोडायचं नाही का?
हां हां.
कट्टर.
म्हणजे रानायण नारायण राणे करतो ना गडबड सगळे, त्याच्यामुळं मग आपला शिवाजीच बरं आहे.
हम्म. का बरं?
हां, मग आपलं पहिल्यापासून त्यांनी आपल्याला चांगलं केलं आहे दत्ता सामानपासून.
हम्म. हम्म.
मग आता आपल्याला त्याचंच सोडायचं नाही.
हम्म.
मग आता यंदा सोडून काय करायचं? हे आपल्याला खोल्याही देते नाही, खोल्याही फाडून टाकते, मग काय करायचं?
कोणत्या खोल्या पाडल्या तुमच्या?
वासना गेला.
पाडल्या?
हा, मग अशा
कुणी पाडल्या?
पैशावाल्यांना देते नारायण राणे, पैशावाल्यांना देते आणि आपल्याला नाही देते.
हम्म. मग आता इथं कोणाला मतदान करायचं?
आता आपलं शिवसेना.
काय नाव तुमचं?
रामनाथ लक्ष्मण कुठे.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभेला काय आता खासदार आतापर्यंत काय आमच्या गावात आलं नाही,
हं.
आतापर्यंत काही केलं नाही त्याने.
हम्म. मग आता कोणाला मतदान करणार?
बघू आता, आहे अमोल कोल्हे.
काय नाव तुमचं?
माझं नाव दिलीप पाटील कुटे, इथे राहतो पिंपरी पेंढार.
कुठे राहता? काय वाटतं लोकसभेला?
लोकसभेला काय वाटतं म्हणजे कसं काय
निव आता दोन आघाडी आहे, युती आहे, दोन उमेदवार समोर आहेत, हे सगळं वातावरण तयार झालंय, मग कुणाचं पारडं जड राहील?
वाता वातावरण क- तयार झालेले आहे, तर अमोल कोल्हेचंच वातावरण तयार झालेलं आहे.
कसं काय?
हां, आता आढळराव त्यांनी चार वर्ष केलं, आता पुरे झाले त्यांचं, आता त्यात वय झालं त्यांचं. आता काय एवढी म्हणजे जो अमोल कोल्हे हालचाल करणारे, जे प्रयत्न करणारे किंवा जो सुटेबलपणे इकडे तिकडे धावाधाव करणारे, ते दादांमध्ये आता कुमक राहिली नाही. त्याच्यामुळं मग आता हे अमोल कोल्हेच योग्य उमेदवार आहे आणि अमोल कोल्हे निवडून यावा ही एक अपेक्षा आहे.
बोला.
नमस्कार, काय नाव तुमचं?
हा नमस्कार, सचिन दुर्गुडे.
काय वाटतं लोकसभेला कुणाचं पारडं जड आहे यावर्षी?
तसं बघितलं तर अ, अमोल कोल्हेचं पारडं जड वाटतं जास्त,
एकंदरीत का?
कारण नवीन चेहरा आहे, भ्रष्टाचार नाही आणि तरुण अ, माणसाला संधी. मी तर म्हणतो प्रत्येक पक्षाने तरुण माणसाला राजकारणात उतरवलं पाहिजे, कारण हे जुने आहेत ना, हे एकदम अ, भ्रष्टाचारी आणि पैसे खाऊ झालेत. आणि आज तुम्ही बघितलं तर शेतकऱ्यांची वाट लावली आहे त्यांनी, कारण अ, मोदी सरकारने जे आपल्याला आश्वासनं दिली होती त्यातलं एकही आश्वासन त्याला पूर्ण करता नाही आलं.
आणि आढळरावाचं म्हणशाल तर तुम्ही यांनी पंधरा वर्षे काही काम केलेलं नाही. आणि राष्ट्रवादीची कामं म्हणशाल तर जुन्नर तालुक्यात, हा जुन्नर तालुका जो आहे शरद पवारामुळे आहे. जे धरणं बा- झाली काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात ती शरद पवारमुळे झाली आहेत. हे पाटाचं पाणी तुम्ही हे ज- जुन्नर तालुका हे पाणी पितोय ते फक्त शरद पवारच्या चांगल्या कामांमुळे पितोय.
शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
तसं मी काही सांगू शकत नाही जास्त, काय आपल्याला अनुभव नाही त्यांच्याबद्दल, पण अं, मला तरी वाटतंय लोकांच्या विचारातून अं, आढळराव नकोय लोकांना. हां, अमोल कोल्हे जास्त पसंती.
काय नाव तुमचं?
अनिल शिंदे.
काय वाटतं लोकसभेमध्ये शिवाजी आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे?
आढळराव पाटलांबद्दल चांगलंच वाटतं मला तसं.
का बरं?
अ, त्यांची कामही खूप झालेली आहेत आमच्या या भागामध्ये आणि बऱ्यापैकी त्यांनी हे केलेले.
अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं?
अमोल कोल्हे आता नवीन आहे, त्यांना एक संधी दिली पाहिजे लोकांनी, पण अ, सगळ्यांच्या म- मतावर शेवटी ते अवलंबून राहणार आहे ना.
तुमचं काय मत आहे?
आमचं मत आढळराव पाटलांबद्दलच आहे.
आता काय वाटतं लोकसभेबद्दल?
इथंच राहतो गावात. लोकसभेबद्दल काय वाटत?
शिवाजी आढळराव पाटील की डॉक्टर अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे आमच्या.
का बरं?
हं? नाही, त्याचे काम चांगले आहे ना. हां,
शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
नाही नाही त्यांच्याबद्दल वाटतं त्यांनी कामं केले, त्याच्यावर लक्षच नाही दिलं ना, कधी देखूनच नाही बघितलं इकडं.
इकडं मग आता
हम्म. आता काय आम्हाला ते आ- म्हातारं झालं ना, तो आम्हाला नाही वाटत ते यावं म्हणून.
मग आता कोण?
हेच बदल हवा.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
खंडू जाधव.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभेबद्दल काय तो बदल व्हावा. आता पंधरा वर्ष झाले आढळराव आहे, त्यांनी काय आमच्या गावागावात पंधरा वर्ष झाले पण कधी फिरकून पाहिलं नाही पिंपरी पेंढारला. अजून काय आता बदल व्हावा. नऊ नऊ तरुण आहे अमोल कोल्हे, त्याला मतदान करणार आहे आम्ही.
काय नाव तुमचं?
सुधाकर कुठे.
कुठे राहता?
पिंपरी पेंढार जांभूळपट.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
आता दादांनी पंधरा वर्ष काम केलंय चांगलं. हम्म, आता तरुण चेहरा आहे, तालुक्याचा माणूस आहे, तर अमोल कोल्हेंना काय हरकत नाही द्यायला.
शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
नाही, तशी काय नाराजी नाही, पण आता नवा चेहरा आहे आणि एक तरुण आहे.
फक्त चेहरा बदलायचा आहे?
हो, चेहरा बदलायचा.
का बरं?
नाही, आता काय बघू, एकदा तरी आजमावून पाहिलं पाहिजे ना.
संधी द्यायची.
हो, संधी दिलीच पाहिजे.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
काय वाटतं शेतकऱ्याला? काय वाटायचं?
शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत लोकसभेबद्दल?
शेतकरी सगळे नाराज आहेत इलेक्शनवरती.
मग का आता मतदान करायचं का नाही करायचं?
करायचं नाही पाहिजे उलट. शेतकऱ्यांनी तर नाही करायला पाहिजे.
शेतकऱ्याने जर मतदान नाही केलं तर सत्ता परिवर्तन होईल का?
शेतकऱ्यांनी नाही केलं तरी परिवर्तन होणार नाही ना, कारण जे सरकार आहे आता सध्याचं त्यांना शेतकऱ्यांची गरजच नाही. शेतकऱ्यांची गरज असते, शेतकऱ्यांचे जे आता हालावशिष्ट चाललेले आहेत त्याच्याकडे सहानुभूतीने पाहिलं पाहिजे ना.
मग आता भविष्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणतं धोरण राबवलं पाहिजे?
हं? शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं होतं. आंदोलन करताना शेतकऱ्यांचे काही गुन्हे काही ते, अं, काहीच हे नव्हते, तरी शेतकऱ्यांना गुन्हे दाखल केलेले आहेत शेतकऱ्यांना.
कुठे? इथे?
अठ्ठावन्न जणांना पिंपरी पेंढारमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या गुन्ह्यांवरती मुख्यमंत्री ज्यावेळेस शिवनेरीवरती आले ते त्यावेळेस मुख्य म्हटले की गुन्हे मागे घेतले जातील, परंतु त्याच्यावर अजून कार्य कारवाई झालेली नाही. त्याच्यामध्ये बरे त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी आहेत, शाळा न श- सरकारी नोकरदार वर्ग आहे, त्यांना बऱ्याचशा अडचणी येतात त्याच्यामुळे, पण त्याच्याकडे सुद्धा सहानुभूतीने पाहिलं जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी मतदान न केलेलं अतिउत्तम.
तरी ह्या गावचा निर्णय काय आहे?
ह्या गावचा निर्णय झालेला आहे आमच्या एकदा ग्रामसभेमध्ये, गुन्हे जर मागे नाही घेतले तर मतदानावरती बहिष्कार टाकला जाईल म्हणून.
काय मतदान मतदानावर बहिष्कार टाकला जाणार.
हो,
तर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल झालेत?
सर्व शेतकऱ्यांना शेतकरी प्रकार आता सर्व टी व्हीवरती वगैरे सर्व गेलेले आहे.
प्रकार काय?
कारण शेतकऱ्यांची काही चूक नसताना आहे ना, ज्या मॅडम होते S P S P madam होते आपल्या सातपुते मॅडम, त्यांनी चुकीच्या पद्धतीने महिला महिलांवरती ला लाठीचार्ज केला होता. महिलांवरती लाठीचार्ज केला, त्याच्यामुळे ती गावातील बा गावातील आंदोलक न बाहेरील जे आंदोलक आले होते त्यांनी त्यावेळेस दगडफेक केलेली. शासकीय गाडीचे काहीतरी नुकसान थोडंफार झालं होतं आणि विनाकारण कुणी त्याच्यात नसताना विनाकारण इथल्या लोकांनी काही त्याचा इथल्या लोकांचा त्याच्यात काही म्हणजे न कुठल्याही प्रकारचा सहभाग नव्हता. बा बाहेरची लोकं जी आली त्यांनी त्यांच्या अन दगडफेक केली आणि इथल्या लोकांना सकाळच्या टायमात झोपेत उचलून नेलं सर्वांना.
मग आता या वर्षी तुम्ही अ, लोकसभेपासून वंचित राहणार का?
नाही, राहिलेलं चांगलं आहे आम्हाला, कारण लोकसभेला मागच्या वेळेस आम्ही मस्त पाहिलं, परंतु जे केंद्रात सरकार आहे त्या सरकारला शेतकऱ्यांची काही घेणं देणं नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्याच्यावरती बहिष्कार टाकला तर उलट अति अतिउत्तम होईल. आम्हाला मस्त वाटतं शेतकऱ्यांनी मतदान केलं पाहिजे, सत्ता परिवर्तन वगैरे झालं पाहिजे, परंतु जे आता सरकार आहे त्याच्यात त्यांना शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही आहे.
काय गुन्हा दाखल झाला, काय प्रकार होतो?
तर आता निरपराध लोक नेली आमची इथून, अ, शिवाय झोपेतून नेली रात्रीची. आणि त्यांनी काय केलं पण नव्हतं. काही शिक्षक नेले, काही तरुण मुलं नेली श- शाळेत जाणं. तर खासदार आणि आमदार साहेबांनी याच्यावर लक्ष द्यावं आत्ताही पण. आम्ही करू मतदान.
काय नाव?
सिद्धेश जाधव,
कुठे राहतो?
अं, पिंपरी पेंढार कोमरवाडीमध्ये.
डिपेंडर. काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभेबद्दल म्हणजे आता जरा चार पाच वर्ष शेतकऱ्यांना नाराजीच झालेली, त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं सगळ्यांचं मत आता अमोल कोल्हेचे. आणि सध्या म्हणजे एक शिरूर लोकसभेचं आज होतं की खासदार कोण हे लोकांना माहितीच नव्हतं आत्तापर्यंत, पण आता आत्ताशिक म्हणजे खासदारांनी भक्कम असा प्रचार चालू केलेला आहे आणि अमोल कोल्हे हे शंभर टक्के निवडून येतील असं वाटतं मला.
आढळराव पाटलांना डावलण्याची कारणं काय काय आहेत?
आढळराव पाटलांना डावलण्याची म्हणजे शेतकऱ्यांबद्दल नाराजी आणि बैलगाडा बैलगाडा शर्यतींना त्यांनी म्हणजे त्या मालकांना त्यांनी नाराज केलेलंच आहे, फक्त चालू करू करू, आणि त्याबद्दल काही असं भक्कम असं कर्तृत्व काही झालेलंच नाही.
तरुणां जी तरुण पिढी आहे त्यांचं शिक्षण असेल किंवा रोजगारी असेल त्याबद्दल काय वाटतं, भविष्यात काय करावं?
आ- आजची कंडिशनसुद्धा अशी आहे की रोजगार हे उपलब्ध नाहीच आहेत. इंजिनियर लोकंसुद्धा कितीतरी लोकं अशी पडून आहेत इंजिनियरची, पण त्यांना काय असा रो रोजगार उपलब्ध नाही. त्यामुळं बदल हा पाहिजेनच लोकांसाठी तरी.
शेतकऱ्यांसाठी कोणतं धोरण राबवलं गेलं पाहिजे दिल्लीत?
शेतकऱ्यांना एक मालाला म्हणजे विशिष्ट असा भाव भेटलाच नाही आहे चार पाच वर्षात. तर हमी भावाचं फक्त सरकारने आश्वासन दिलं होतं, पण ते काही सक्सेस झालेलं नाही. कोणत्याच प्रकारचा हमीभाव असा म्हणजे शेतकऱ्यांना भाव असा भेटलेलाच नाही या पा चार ते पाच वर्षामध्ये. आणि शेतकरी हा अजून दहा वर्ष असा रिवर्स रिवर्स येत चाललेला आहे. फक्त म मालांना भांडवल घालायची, ती भांडवलसुद्धा वसूल होत नाही शेतक शेतकऱ्यांची, अशी आज कंडिशन आहे शेतकऱ्यांची.
गावातली एकंदरीत काय काय समस्या आहे सोडल्या गेल्या पाहिजे अजून?
गावात म्हणजे रस्ते, तुम्ही जर कोंबड पिंपरी पेंढार ते तोतरपेठ रोड पाहिला ना, तर रोडला रोडचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, एवढी खूप खडी आहे त्या रोडवरती, अक्षरशः लोकांना चालता येत नाही. आणि जर मोटरसायकल जर गेली तर ती कपची असती, ही लहान लहान मुलांना मोटरसायकलच्या टायरा खालून जी कपची उडती ती लागते असं. शिवाय म्हाताऱ्या माणसांना सुद्धा गावात जाणं येणं हे बंद झालेलं आहे. रोडची ही खूप मोठी समस्या आहे पिंपरी पेंढारची सुद्धा.
आम्ही बऱ्याच वेळा ऐकलं की तुम्ही विराट कोहलींना भेटले होते खेळाच्या संदर्भात.
हो, विराट कोहलीला म्हणजे आमच्याच गावचा एक माझा मित्र आहे भूषण तपाशी, हा विराट कोहलीचा सिक्युरिटी फायटर म्हणून आहे. आणि त्यांनी जो फोटो दाखवला होता विराट कोहलीला माझा, त्यामुळं त्यामुळं विराट कोहलीने मला बोलून घेतलं होतं हॉटेल ओबेरामध्ये भेटण्यासाठी.
मग आता विराट कोहलींसारखे तुम्ही दिसताय असं म्हटलं जातं, मग आपल्या जे लोक शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये क्रिकेटर असतील किंवा जे तरुण आहेत क्रिकेट खेळणार त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे?
त्यांच्यासाठी सुद्धा म्हणजे खेळायला एक स्कोप भेटला पाहिजे काहीतरी असं. आणि हे करू शकतो, हे एक तरुण कार्यकर्ताच करू शकतो, कोणी पण तरुण तरुण उमेदवार असेल तोच करू शकतो. त्याच्यामुळं म्हणजे बऱ्याचशा तरुणांचं मत आहे अमोल कोल्हेच. आणि त्यांनी तर छत्रपती आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, पुरे हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा इतिहास त्यांनी तर प्रत्येक तरुणाच्या मनामनात आज भरलेला आहे. फक्त म्हणजे इतिहास तर पूर्ण भरलेलाच आहे. आणि एक कार्यकर्ता, एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांचंसुद्धा प शेतकरी तरुणांचं स्पोर्टवाले आहेत, स सगळे ते तरुण आहेत, म्हणजे बहुतेकांचं मत अमोल कोल्हेचे.
काय नाव दादा तुमचं?
समीर पोटे.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
कोणी खासदार आ- आल्याच्या नंतर त्यांनी काम केले पाहिजे एवढीच इच्छा आहे आमची.
इथून मागच्या खासदारांनी काम केलं नाही का?
नाही, खासदारांनी काम केलं नाही असं नाही, पण बुवा जेवढे अं, गावोगावी भेट द्यायला पाहिजे तेवढे दिले नाही.
तुम्ही खुश आहात का नाराज आहात?
आता खुश आहे म्हणता येत नाही, नाराज आहे म्हणता येत नाही.
मग ते या वर्षी कुणाचं पारडं जड आहे, डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील?
पण दोन्ही तगडे नेते आहेत तसे आजच्या स्थितीत.
पारडं जड कुणाचं आहे?
तसे आढळराव हे पंधरा वर्षाचे उमेदवार आहेत आणि अमोल कोल्हे हे आत्ताशी नवीन याच्यामध्ये. शेवटी आता आढळराव पंधरा वर्षाचे नेते असल्यामुळे त्यांचं थोडं पारडं जडच राहणार ना.
मग तुमचं मत?
तर आमचं मत बघा, जे येईन त्याला मत आहेच ना आमचं, आम्ही कुठं नाही म्हणलोय.
काय नाव?
लक्ष्मण कुठे.
लोकसभेबद्दल काय वाटतं? आताची जी निवडणूक आहे लोकसभेची, एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील, एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे, कुणाचं पारडं जड आहे?
अमोल कोल्हे.
कसं काय?
यांनी अजून काही केलंच नाही ना ते आढळरावनी, आमच्याकडे काहीच नाही केलं अजून.
काहीच नाही. कधी आलेत का इकडे?
नाही.
मग यावर्षी मतदान कुणाला करणार तुम्ही?
मग अमोल कोल्हेच करणार.
नाही, आपला कोणत्या पक्षावर भरोसाच नाही आहे.
का बरं, विश्वास का नाही राहिला?
नाही नाही, नोटाला देणार आहे.
काहीतरी झालं असेल ना.
नाही, नको, सगळे जगामाळीचे म्हणी येते.
सगळे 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 सारखेच कसं काय असतात?
नाही, आपल्याला नाही वाटत आहे काय काय कोणता प- प- पक्ष एकवटेल म्हणून किंवा काम करील म्हणून. जो तो आपला पैशाचं का. आता कसं आहे, जर नवीन खासदार निवडून दिला तर त्याला पेमेंट चालू करणार सरकार. नवीन नवीन खासदार निवडून दिल्यावर, आणि जो पडणार त्याला पेन्शन चालू करणार, म्हणजे दोघांचा पगार चालू, म्हणजे सगळंच भ्रष्ट. यांना कशाला पेन्शन चालू करायची?
मग आपल्या देशामध्ये असे हे खासदार, आमदार, पंतप्रधान हे निवडले गेले पाहिजे का नको?
निवडणुकीला पाहिजेत.
मग आता जर जुन्यांना पेन्शन मिळणार आहे, नव्यांना पगार मिळणार आहे, मग आता हे स- चालूच राहणार काही ना काहीतरी असं. मग काय वाटतं?
चालू तर राहणारच आहे ना.
मग
मग न- नवीन यांना कशाला निवडून द्यायचं, जुन्या यांनाच निवडून द्या ना परत एकदा.
मग काय तुम्हाला काय वाटतं, शिवाजी आढळराव पाटील की डॉक्टर अमोल कोल्हे?
शिवाजीराव.
शिवाजीराव.
शिवाजीदादा काम चांगलं करतात ते.
मग तुम्ही आता नोटाला मतदान करणार का शिवाजीदादांना करणार?
शिवाजीदादाला करणार, पण कसं आहे, कशाला तो नवीन यांना निवडून द्यायचं, जुन्या शिवाजीदादा आपले.
मग शिवाजीदादा. देशाची मूलभूत जी आहे महत्वाची महत्वाची लोकसभा, लोकसभेच्या लोकसभेच्या निमित्तानं प्रश्न विचारतो तुम्हाला की तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
देशाची मूलभूत जी आहे लोकसभा, त्या त्या लोकसभेच्या निमित्तानं तुम्हाला की तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
माझ्या मनातला खासदार तर माझ्यासारखा असावा.
माझ्या मनातला खासदार तर माझ्यासारखाच असावा.
मग यावर्षी फॉर्म भरणार का?
त्यांनी सर्वसामान्यांना
फॉर्म भरणार का?
सर्वसामान्य सर्वसामान्यांना मदत केली पाहिजे.
केली पाहिजे, स्वतःचं पोट भरण्याचं काम नाही करायचं त्यांनी.
स्वतःचं पोट भरण्याचं काम नाही करायचं त्यांनी.
आलं लक्षात, आलं लक्षात.
बाकी नाही विषय काय, बस एवढंच सांगायचं आपल्याला,
बाकी नाही विषय काय, बस एवढंच सांगायचं आपल्याला.
शिवाजी आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे कोणाचं पारडं जड आहे पारडं जड आहे यावर्षी?
नाही सांगता येणार, नाही सांगता येणार.
मग भविष्यात तुमच्या गावातले कोणते तुमच्या गावातले कोणते प्रश्न सोडवले गेले पाहिजे?
भविष्यात प्रश्न सोडवले गेले पाहिजे.
आजपर्यंत नाही सुटले ना, आता काय सोडवतील?
आजपर्यंत नाही सुटले ना, आता काय सोडवतील?
कुणी आलं नवीन किंवा जुनेच आले तर
आलं नवीन किंवा
अहो आम्ही जुन्यांनाच
जुनेच आले तर
अहो आम्ही जुन्यांनाच कंटाळलो, आता
कंटाळलो, आता नव्यांचा आणखी उपयोग
डोक्याला डोक्याला शाला पाहिजे नाही भेटला तरी चालेल, भेटला तरी चालेल आम्हाला.
तुम्हाला खासदार पाहिजे की खासदार पाहिजे खासदारच नकोय, नको नकोय. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
बोला.
काय नाव तुमचं?
विठ्ठल दुर्गुडे. विठ्ठल दुर्गुडे.
कुठे राहता? कुठे राहता?
पिंपरी पेंढार. पिंपरी
काय वाटतं लोकसभेबद्दल? लोकसभेबद्दल
लोकसभेबद्दल एकदम शिवाजी एक नंबरचे एक नंबरचे त्यांनाच निवडून त्यांनाच निवडून देणार.
आता आता ते दादांनी सांगितलं दादांनी सांगितलं शिवाजी आढळराव पाटील या ठिकाणी काही काम केलं नाही, नाराज दिसतात, त्याबद्दल काय वाटतं?
भरपूर कामं झाली, भरपूर कामं झाली. लोकल पातळीवर लोकल पातळीवर ग्रामपंचायत किंवा लोकलची कामं लोकलची कामं करणं, त्यांनी फक्त राष्ट्रीय महामार्ग राष्ट्रीय महामार्ग हे सगळे काय केले सगळे काय केले. लोकांना वाटतं लोकांना वाटतं आले पाहिजे, आपल्या घरात आले आपल्या घरात आले पाहिजे, नाही हे होत नाही कधी.
अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं? कोल्हेबद्दल काय वाटतं?
अमोल कोल्हे नट कोल्हे नट ते नटच राहणार. त्यांनी त्यांच्या त्यांच्या याच्यासाठी पैसे विषय पैसे विषय मागतात इकडे तिकडे बुवा, या आम्हाला या आम्हाला लाख रुपये द्या, कार्यक्रमाचे द्या, कार्यक्रमाचे हे करून द्या, असं मागितलं असं मागितलं नाही. जनसेवा केली जनसेवा केली पाहिजे. आणि त्यांना इतका वर्ष त्यांना इतका जनसंपर्क जनसंपर्क त्यांचं होतं ना, त्यांचं होतं ना पद होतं, शिवसेनेचं पद होतं, एकही काम त्यांनी एकही काम केलेलं नाही. हो, कडू काम केले शिवसेने, काम केले शिवसेने. त्यांना चान्स होता ना, त्यांना चान्स होता ना खासदारपेक्षा मोठं पद मोठं पद होतं त्यांना, खासदारपेक्षा खासदारपेक्षा त्यांनी नाही केलं काम, त्यांनी नाही केलं काम.
मग आता एकंदरीत काय वाटतं की या इलेक्शन मध्ये इलेक्शन मध्ये साधारणतः किती फरकानं कोण निवडून कोण निवडून येईल?
खासदार तीन लाख खासदार तीन लाखाच्या पुढे निवडून येतील आढळराव.
नमस्कार, काय नाव तुमचं? काय नाव तुमचं?
मधुकर श्रीपद मधुकर श्रीपद
काय वाटतं लोकसभेबद्दल? लोकसभेबद्दल
लोकसभा निवडणूक झाली पाहिजे, देशाचं भवितव्य घडलं पाहिजे, घडलं पाहिजे आणि नवीन चेहरे नवीन चेहरे निवडून आले पाहिजे, निवडून आले पाहिजे.
नवीन चेहरे का? नवीन चेहरे का?
जुन्या खासदारांनी खासदारांनी काही काम केलेलेच नाहीत. त्यांनी
आता ते दादा होते काम दादा होते काम केले.
प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं ना. तीन वेळा तीन वेळा तीन वेळा आपलं तीन वेळा आपलं तीन निवडणुका तीन निवडणुका ते जिंकले. ही चौथी निवडणूक चौथी निवडणूक चौथ्या निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये नवीन चेहरा नवीन चेहरा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. चेहरे तेच चेहरे पाहून लोकांचं मन काही मन काही हे होत नाही, तेव्हा नवीन चेहरा नवीन चेहरा पाहिजे.
नवीन चेहरा म्हणून कोण? नवीन चेहरा म्हणून कोण?
कोल्हे जर कोल्हे ठीक आहेत, ठीक आहेत.
धन्यवाद. काय नाव तुमचं? काय नाव?
नंदकुमार दुर्गुडे. नंदकुमार दुर्गुडे.
लोकसभेबद्दल लोकसभेबद्दल
लोकसभेबद्दल लोकसभेबद्दल सांगायचं ठरलं तर शेवटी अनुभवी शेवटी अनुभवी कुठल्याही गोष्टीमध्ये अनुभव महत्वाचा आणि अनुभव जर म्हणाल अनुभव जर म्हणाल तर त्या पद्धतीने शिवाजीदादा आढळराव पाटील धुरंधर नेता धुरंधर नेता आणि आता चौथ्यांदा तर निवडून येणार निवडून येणार शंकाच नाही शंकाच नाही. आणि केंद्रात मंत्रिपद मंत्रिपद लोकसभा मतदारसंघात अजून काय अजून काय पालट होईल.
अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं? कोल्हेबद्दल काय वाटतं?
शेवटी अमोल कोल्हे अमोल कोल्हे एक सेलिब्रिटी आहेत आणि सेलिब्रिटी सेलिब्रिटी आजपर्यंतचा इतिहास आजपर्यंतचा इतिहास आहे की सेलिब्रिटी या ठिकाणी या ठिकाणी जास्त करून जास्त करून पुढे नाही आले पुढे नाही आले. त्यांचा एक त्यांचा एक चांगल्या आहे ठसा आहे, परंतु लोकांचा असं एक लोकांचा असं एक हे की पसंती जास्त पसंती जास्त शिवाजी आढळराव पाटलांनाच.
आज आपण पिंपरी पेंढारमधल्या तमाम ग्रामस्थांची असणारी मुलाखत घेतली, प्रत्येकाचे असणारी मत घेतलं की तुमच्या मनातला असणारा खासदार कसा आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजी आढळराव पाटील असेल, डॉक्टर अमोल कोल्हे असेल, या दोन व्यक्तींबद्दल काय वाटतं? हे गावातले प्रश्न कोणते कोणते आहेत किंवा या गावावरती काही दिवसांपूर्वी जो गुन्हा दाखल झाला होता त्यामध्ये अनेक शेतकरी ज्यांचा संबंध नसताना सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असं म्हटलं जात आहे. याबद्दल ह्या गावावरती अन्याय होतोय का? शेतकऱ्यांचं असणारं आंदोलन त्यावेळेस हाणून पाडलं का सरकारने? अशा अनेक प्रश्नाच्या प्रश्नांचं उत्तर आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलाय. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.